तो एक पेशंट पूर्ण कोमात गेला होता, त्यांना ऑक्सिजनची गरज होती. तेव्हा आमच्या साहेबांना सांगितले, डॉक्टर साहेबांना फोन केले की माझा पेशंट दगावत आहे, दगावल्यानंतर मी आणि तुम्ही आहात, होईल तेवढं लवकर ऑक्सिजनची तुम्ही पूर्तता करून द्या, एवढं माझ्या कानावर आहे. त्याच्यामुळे काँग्रेसचं भरपूर काम केलं, त्यामुळे काँग्रेसचं पर्याय नाही.
अ, चांगले जाणकार बी जे पीचे जे अ, कार्यकर्ते होते त्याच्यामधले एक दोन सोडलं तर बाकी सगळ्या वॉर्डामध्ये नवीनच आणि वेगळेच चेहरे आहेत.
अच्छा.
जे येऊ शकते किंवा जे टफ देऊ शकते असे कॅन्डिडेट्स दिले नाहीत.
सध्या तर राष्ट्रवादीचं आहे, राष्ट्रवादीच्या कडून बालाजीराव टेकाळे थांबलेले आहेत, त्यांना पसंती आहे आपली.
हम्म. अच्छा, या मग म्हणजे तुम्ही त्यांना मत देण्यामागचं कारण काय?
अनुभवी व्यक्तिमत्व आहे, अनुभवी आहेत अगोदरचे, अगोदर ते काउन्सिलर राहिलेले आहेत आणि त्यांना ह्या क्षेत्राचा भरपूर अनुभव आहे, त्याच्यामुळे त्यांना पसंती देणार.
हम्म.
शिवसेना.
शिवसेनाच का? म्हणजे त्यामागचं कारण काय?
त्यांच्या मागे लाडकी बहिणीचा सपोर्ट आहे ना.
मला काय वाटतं की लोकल लेवलला भाजपा अ, संपर्कात, जनसंपर्कात कुठेतरी कमी पडत आहे का?
कमी नाही, शंभर टक्के चार नंबर राहणार, पर्याय नाही त्याच्यापेक्षा. आणि शिवसेनावर राहणार, पण भाजपचं काय नाहीच ना, काहीतरी काम केलं पाहिजे ना.
अच्छा.
व गाडीत बसून फिरायचं काय होणार?
नगराध्यक्षपदी एखादी महिला निवडून आली तर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की म्हणजे काय फायदा होऊ शकतो महिलांना?
फायदा होते की महिला आल्या तर मग बरोबर फायदा होते, चांगलं होते. पुरुष करू शकत नाही, मग महिला मंडळ बरोबर क- करते की हे फलाना जागी तर अडचण आहे, तिथं हे नाही ते नाही म्हणते ना, बरोबर असं ठामपणानं आता तरी आतापर्यंत बी झालं तरी पण महिला की नाही बरोबर व्यवस्थेमध्ये आणू शकते, जनतेला बी आणू शकते आणि सगळ्यालाच आणू शकते ती.
हम्म. अशी चर्चा सुरू आहे की भाजपाचे आमदार जे आहेत ते खुद्द मॅनेज झाले, तर तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे का, ह्या फक्त अफवा आहेत? नमस्कार. अ, राज्यात सर्वत्र नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीचे धामधूम सुरू आहे. अ, दोन डिसेंबरला अ, नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. देगलूर नगर परिषद येथेही दोन हजार सोळा नंतर पहिल्यांदा अ, स- अ, नगर परिषदेची निवडणूक होते. अ, यावर्षी अ, नगर परिषदेसाठी अ, नगराध्यक्ष पदाचे चार उमेदवार उभा राहिले आहेत. अ, काँग्रेसकडून अ, अविनाश निलमवार यांच्या आई मनोरमा निलमवार या आहेत, तर अ, राष्ट्रवादी काँग्रेसकडून विजयमाला टेकाळे, बी जे पीकडून भांगे यांच्या पत्नी आणि अ, शिवसेना शिंदे गटाकडून अ, जयश्री काब्दे आहे. तर या चार चेहऱ्यांपैकी अ, देगलूरकरांची पसंती कोणत्या चेहऱ्याला आहे, अ, देगलूरकरांच्या मनात कोणता पक्ष आहे, अ, हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर अ, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, दोन डिसेंबरला देगलूरमध्ये नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि दोन हजार सोळा नंतर म्हणजे इतक्या वर्षांच्या गॅप नंतर पहिल्यांदाच निवडणुका होत आहेत, तर तुम्ही यावर्षी मतदान करताय का?
हो, करणार, आम्ही नक्कीच करणार.
ओके. अ, आता देगलूरमध्ये नगराध्यक्ष पदाचे कोण कोण उमेदवार उभा राहिलेत, तुम्हाला माहिती आहेत का नावं?
माहीत आहेत.
कोण कोण आहेत?
मनोरमाताई निलमवार, जयश्रीताई काब्दे शिवसेना, हे रा काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून
हं. हं.
टेकाळे ताई आहेत. हां, विजयमाला टेकाळे ताई आहेत ते मुख्य, आणि भांगे बी जे पीकडून भांगे ताई आहेत.
विजयमाला टेकाळे. हां हां आणि ओके, तर मग अ, जर तुम्ही यावर्षी अ, मतदान केलं तर या चार नगराध्यक्ष पदाच्या चेहऱ्यांपैकी तुम्ही कोणत्या चेहऱ्याला पसंती द्याल?
मनोरमाताई निलमवार.
त्यांनाच मत देण्यामागचं काय कारण आहे?
त्यांना मत द्यायचं कारण म्हणजे एक तर ते सेक्युलर पक्षाकडून थांबलेले आहेत, दुसरं त्यांचे जे आमचे अण्णा होते म म मसनाजी अण्णा, त्यांचे पती, ते देगलूरसाठी त्यांचं जीवन दिलेले आहेत.
हं. हं.
त्यांनी वेळ अहोरात्र त्यांनी झटून देगलूरमध्ये शांतता राहण्यासाठी किंवा समाज सलोखा राहण्यासाठी आणि विकासासाठी त्यांनी त्यांचं जीवनाचं योगदान इथं झालेलं आहे.
हं. हं.
त्यामुळे आम्ही मनोरमाताईच्या मागे आहोत खंबीरपणे.
बर. अ, आजोबा, अ, नगराध्यक्ष पदासाठी तुमची कोणत्या चेहऱ्याला पसंती असेल?
निलमवर आहे की नाही, माझा क्लासमेट आहे लहानपणी, लवकर वारले, बारा तेरा वर्ष झाले, पण हुशार माणूस होता.
हं. अच्छा, बर. हं.
त्याचं बायको थांबली होती, त्याला देणं योग्य आहे सर.
अच्छा, तर मग अ, निलमवार ज्या आहेत त्यांना तुम्ही मत देताय, पण या व्यतिरिक्त इतर तीन चेहरे पण आहेत, जसे की यांनी सांगितलं विजयमाला टेकाळे आहेत, अ, भांगेंच्या पत्नी आहेत.
नाही ते ना आम्ही एक माझं एक पसंत तेच आहे सर.
अच्छा, म्हणजे तुम्ही काँग्रेसलाच मत द्याल.
हां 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 हां
तर अ, काँग्रेसला मत देण्यामागचं कारण काय?
मतदान पण जुने माणसं आहेत, सोन्याचं सो सोनं जुनं आहे, आपलं काम केलं आहे, नवीन आहे, पहिला प परवा झालं ते.
अच्छा, काय कामं केलेत?
हा काय
काय कामं केलेत? काय कामं केलेत?
काम केले, रोड झाले, सगळे केले, जुने तर सोनं राहते बाई.
हम्म.
आता काम केले का न केले आता त्याची मत आहे आपलं, एवढंच आमचं मत आहे सर.
हम्म, हम्म. बर. अ, तु-, तुम्ही ह्यावर्षी मतदान करताय का आणि मतदान करत असाल तर अ, तुम्ही कुणाला पसंती द्याल?
होय, आपलं गोष्ट म्हणलं ते काम केले, कोण काम केलं म्हणतात कोण.
काँग्रेसला.
हम्म.
का, यामागचं कारण काय?
कारण म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये आमचे शिरसट शिरसटवार साहेबानं कोरोना पिरियडमध्ये
हम्म. हम्म.
हां.
अहोरात्र मेहनत घेतली, त्यांच्या एवढी मेहनत कोणी घेतलं नाही.
अच्छा. हम्म.
एका माझ्या माहितीच तर माझ्या सांगतो, एक पेशंट पूर्ण कोमात गेला होता, त्यांना ऑक्सिजनची गरज होती.
हम्म. हम्म.
तेव्हा आमच्या साहेबांना सांगितले, डॉक्टर साहेबांना फोन केले की माझा पेशंट दगावत आहे, दगावल्यानंतर मी आणि तुम्ही आहात, होईल तेवढं लवकर ऑक्सिजनची तुम्ही पूर्तता करून द्या, एवढं माझ्या कानावर आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काँग्रेसचं भरपूर काम केलं, त्यामुळे काँग्रेसचं पर्याय नाही.
अच्छा, पण आपण एकीकडे पाहतोय की सध्या देगलूरचे जे आमदार आहेत ते भाजपाचे आहेत, तर मग अ, तरी तुम्ही काँग्रेसला मत देताय, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की लोकल लेवलला भाजपा अ, संपर्कात, जनसंपर्कात कुठेतरी कमी पडत आहे?
कमी नाही, शंभर टक्के चार नंबर राहणार, पर्याय नाही त्याच्यापेक्षा. आणि शिवसेनावर राहणार, पण भाजपचं काही नाहीच ना, काहीतरी काम केलं पाहिजे ना.
अच्छा.
व गाडीत बसून फिरायचं काय होणार?
हम्म.
हां, काही कामच नाही.
अच्छा, मग त्यांचे जे आता उमेदवार आहेत त्यांचे निवडून येण्याचे चान्सेस तुम्हाला किती वाटतात, नगराध्यक्ष पदाच्या जे उमेदवार आहेत?
हं. आता ते गिनतीत पण येणार नाही माझ्या मते,
बर.
झिरोमध्ये
झिरोमध्ये राहणार त्यांनी शंभर टक्के.
बर.
चार नंबर त्यांचा राहणार, त्याला काही पर्यायच नाही.
अ, काका, तुम्ही ह्यावर्षी मतदान करताय का आणि नगराध्यक्ष पदासाठी तुमची कोणत्या चेहऱ्याला पसंती असेल?
काँग्रेसला.
अ, का, म्हणजे त्यामागचं कारण काय?
काँग्रेसचे कार्य चांगलं झालं ना इथं देगलूरमध्ये.
हम्म.
शे बरेच नाल्या, ड्रेनाचे, रोडायचे, लाईटची, पाण्याची चांगली सोय केलीत ना
रोड, पाणी पाणी
हं.
काँग्रेसच्या काळामध्ये.
बर, अ, आता काँग्रेसचे जे उमेदवार आहेत अ, निलमवार, त्यांना टफ कॉम्पिटिशन कोण देईल? म्हणजे जे इतर तीन उमेदवार आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप, यांपैकी टफ कॉम्पिटिशन कोण देईल?
दोघांमध्येच, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच चालते इथं, दुसरे दोन्ही काही नाही.
राष्ट्रवादी दुसरं येणार नाही.
अच्छा, राष्ट्रवादी टफ फाईट देईल असं तुम्हाला का वाटतं? म्हणजे त्यामागचं कारण काय?
दोनच दोनच कारण
त्यामागचं कारण त्यामागचं कारण सांगू ना मॅडम, तिथे थोडं उमेदवार चांगले आहेत
हं.
तगडे
आणि सगळे नेते आहेत, त्यांनी थोडंफार काम केलेले आहे त्यांच्या कार्यकाळामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी टफ देऊ शकतात. बाकी कोण टफ देऊ शकत नाही, ना भाजप ना शिवसेना.
दुसरं कोणी
ओके. अ, एकीकडे अशी चर्चा सुरू आहे की भाजपाचे आमदार जे आहेत ते खुद्द मॅनेज झाले, तर तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे का ह्या फक्त अफवा आहेत?
आता मॅडम ते त्यांनी मॅनेज झाले त्यांनी सांगत आहेत, म्हणजे त्यांनी कुठं ना कुठं मॅनेज झाले असतील तर त्यांनाच माहिती.
त्यांनीच सांगू शकते, पण त्यांनीच सांगू शकते,
हं.
आता शेवटी आम्ही मतदार लोक सांगणार ना मॅनेज झालात की नाही झालात, शेवटी आम्ही मतदान मतदान रूपी सांगू.
आम्हाला काय
अच्छा, मग आता लोकल लेवलला एवढा काँग्रेसला आपण पाहतोय की रिस्पॉन्स आहे, तर तुम्हाला काय वाटतं की नेक्स्ट विधानसभेला चित्र पालटू शकतं का आमदारकीच्या बाबतीत?
शंभर टक्के पाठवू शकतं, का पाठवू शकत नाही? अहो काँग्रेस हा जो आमदार आलाय सहानुभूतीवर आला हो, आणि मागच्या वेळेस तर घोळच होता, मशीन घोळ, त्यात काही पर्यायच नाही.
हम्म, हम्म,
जगजाहीर आहे, राहुल गांधीची अख्खी सर्व्हिस चाली सांगण्यामध्ये, त्यांनी मशीनमध्ये घोळ केल्यानंतर होणारच.
हम्म, हम्म.
पण
मग तुम्हाला आता लोकल लेवलला जेव्हा नगराध्यक्ष पदाचे किंवा नगरसेवकांचे जे इलेक्शन होतील नगर परिषदेचे, तेव्हा मग अ, मतदानामध्ये काही फेरफार होईल असं वाटतं का?
आता शेवटी मॅडम लोकशाही जिवंत आहे, काय करायचं त्यांना माहिती.
त्यांच्या
हम्म,
आम्ही तर शंभर टक्के सांगता की काँग्रेसला तिथं काँग्रेसचा विजय होईल. आता शेवटी त्यांनी करून आले करून आले त्याला काही करू शकणार नाही ना, घोळ केले तर आम्हाला काय सांगता येत नाही.
घोळ केले तर काय सांगता येते. हम्म, बरोबर.
कसं आहे, तुम्ही आता त्यांना प्रश्न विचारलात का आमदार मॅनेज आहेत का? आमदार साहेब जर ॲक्टिव्ह राहिले असते तर इथं प्रत्येक वार्डामध्ये आणि नगराध्यक्षाचा उमेदवार स्ट्रॉंग आला असता. त्यांची कुठंतरी भूमिका मावळ असल्यामुळेच हे कमकुवत कॅन्डिडेट उभा केलेत त्यांनी.
हम्म. म्हणजे आमदारांचा थोडक्यात जनसंपर्क कमी होतोय.
आहे आहे असं ज्या उभा उमेदवारांना बघलं तर दिसते ते जे कार्यकर्ते आहेत ते नाहीत, कोणी नवीन माणसाला तिकीट आहे तिथं असं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
जे पूर्वीपासून बी जे पीमध्ये काम करत आलेले आहेत, मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो एकोणीसशे नव्याण्णवपासून इथं, तर जुने चांगले जाणकार बी जे पीचे जे कार्यकर्ते होते त्याच्यामधले एक दोन सोडलं तर बाकी सगळ्या वॉर्डामध्ये नवीनच आणि वेगळेच चेहरे आहेत.
अच्छा.
जे येऊ शकते किंवा जे टफ देऊ शकते असे कॅन्डिडेट्स दिले नाहीत. तर याच्यावरून तुम्ही पत्रकार आहात, जनतेला कळाले, आम्ही सांगायची काही गरज नाही काय आहे ते.
कॅन्डिडेट भेटलाच नाही ना साहेब त्यांना, कॅन्डिडेटच भेटला नाही त्यांना तर काय करणार, पर्यायच
हां.
बरोबर आहे.
नव्हता, कॅन्डिडेट भेटला नाही, जे म्हणाल ते पूर्व दिशा. अहो एक छोटा माझ्यासारखा ज्याला माहिती नाही देगलूर काय त्याला त्यांनी उमेदवारी दिली, त्यांना काय निवडणूक लढवणार?
सांगा ना मॅडम, उगा त्यांचा पक्ष मोठा आहे म्हणून त्यांनी दिले, आम्ही मान्य करता, पक्ष आहे शेवटी त्यांचा, पण कॅन्डिडेट तसा आहे, कुठे निवडून येऊ शकते का, कुठं फाईट देऊ शकते का? एका वार्डामध्ये चार चार मतदार आहेत. माझ्यासारखा लहान कार्यकर्ता, मला नगरपालिकाच माहिती नाही, तर मी कसं इलेक्शन लढू शकलो?
बरोबर.
तर त्यांना कॅन्डिडेट भेटले नाहीत. एक दोन तीन सोडलं तर बाकी कोणी कॅन्डिडेट नाही, त्यांचा काही पर्याय व्यवस्था नाही. उगा त्यांनी ठेवलेत का नाही ठेवलेत, पण त्यांनी चार नंबरवर आला.
काका, तुम्ही ह्या वर्षी अ, दोन तारखेला नगर परिषदेचं मतदान आहे, तर तुम्ही मतदान करताय का?
हो, मतदान करणारच आहे शंभर टक्के.
अच्छा, मतदान का करताय, पण त्यामागचं कारण काय?
लोकशाहीचा अधिकार तेवढा तर त्याच्यासाठी करावाच लागणार आणि मग देगलूरचा विकास ह्यासाठी आपल्याला मतदान करायचं.
बर. अ, देगलूरमधून नगराध्यक्ष पदासाठी यावेळी चार उमेदवार आहेत, चार वेगवेगळ्या पक्षांचे आहेत. तर अ, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे Deglurkar या वर्षी नगराध्यक्ष म्हणून कोणत्या चेहऱ्याला पसंती देतील?
सध्या तर राष्ट्रवादीचं आहे, राष्ट्रवादीच्या कडून बालाजीराव टेकाळे थांबलेले आहेत, त्यांना पसंती आहे आपली.
हम्म. अच्छा, या मग म्हणजे तुम्ही त्यांना मत देण्यामागचं कारण काय?
अनुभवी व्यक्तिमत्व आहे, अनुभवी आहेत अगोदरचे, अगोदर ते काउन्सिलर राहिलेले आहेत आणि त्यांना ह्या क्षेत्राचा भरपूर अनुभव आहे, त्याच्यामुळे त्यांना पसंती देणार आहे.
हम्म. हम्म. अच्छा, मग अ, राष्ट्रवादी म्हणजे ज्या विजयमाला टेकाळे आहेत, अ, त्यांना कोणत्या पक्षाच्या उमेदवार टफ फाईट देतील, तुम्हाला काय वाटतं?
हो, काँग्रेस, काँग्रेस टफ आहे.
अच्छा, का त्यामागचं कारण काय?
त्यामागचं त्यांचे वर्चस्व आहे आणि त्यांनी अनुभवी आहेत, त्याच्यामुळे त्यांचं वर्चस्व आहे, त्यांनी त्यांना टफ देणार आहेत.
हम्म. अ, काकू, दोन डिसेंबरला नगर परिषदेसाठी मतदान पार पडतंय, तर तुम्ही यावर्षी मतदान करताय का?
हो, करणार आहात.
अच्छा, नगराध्यक्ष पदासाठी सध्या बहुचर्चित चार चेहरे आहेत, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी आणि शिवसेना शिंदे गटाकडून. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या वर्षी देगलूरची जनता कुणाच्या बाजूने कौल देईल?
बघा ते आता का आम्ही काय सांगणार बघा, ते आता उगाच सांगून उजेगारात आणण्यात फायदा नाही.
बर.
आपलं मत उजेगारात आले आणि होतेही, त्याच्यामुळे की नाही आता आम्ही काही सांगू शकत नाही बघा.
हम्म. बर, तरी तुम्हाला काय वाटतं की म्हणजे अ, देगलूरमध्ये आतापर्यंत कोणत्या पक्षाने चांगलं काम केलेलं आहे, अ, त्यामुळे अ, जनता कदाचित त्या बाजूने मत देऊ शकते?
आता सध्या तर करलंच राहिले ते ह्यांनी, होय की नाही, मोगलाचे शिरजेवार करूच राहिलेत, काम करूच राहिले आता त्यांनी.
हा, मग बोला, अ, कुणी काम केलंय, काय काम केलंय ते सांगा.
सध्या तर कसं त्यांनी करायलेतच मोगलाई सिद्धेवार.
हा, मग तेच, आता तुमचा हा जो एरिया आहे तिथं काय काय काम झाले आतापर्यंत त्याबद्दल सांगा.
हा
काम कोणी प्रत्यक्षात जाऊन बघितलं नाही ना खरं सांगायला काय.
हा, इकडं आमच्याकडे तर नाही काय बी नाही, नाल्या सुद्धा काढायला गेलेत काय नाही गेलेत, ते काय सांगावं आता, करला लय करला, कुणाला करलायत काय नाही, आमच्याकडे तर काही नाही करायला आंबेडकर नगरमध्ये तर.
हम्म. हम्म. बर. अच्छा, आपण अ, बघतोय की ह्या वर्षी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिलेचा चेहरा आरक्षणामध्ये होता, तर जर नगराध्यक्षपदी एखादी महिला निवडून आली तर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की म्हणजे काय फायदा होऊ शकतो महिलांना?
फायदा होते की महिला आल्यावर तर मग बरोबर फायदा होते, चांगलं होते या सगळं काही.
तेच काय होऊ शकतं, म्हणजे तुमच्या मागण्या काय असतील?
आणि हो, जे आणि क- पुरुष करू शकत नाही, मग महिला मंडळ बरोबर क- करते की हे फलाण्या जागी तर अडचण आहे, तिथं हे नाही ते नाही म्हणून तिनं बरोबर असं ठामपणानं आता तरी आतापर्यंत बी झालं तरी पण महिला की नाही बरोबर व्यवस्थेमध्ये आणू शकते.
हम्म.
जनतेला बी आणू शकते आणि सगळ्यालाच आणू शकते तिनं.
बर.
हा, कार्यकर्त्याला सुद्धा आणू शकते तिनं.
नग बर, मग एक महिला म्हणून तुमच्या अ, भविष्यात ज्या महिला नगराध्यक्ष असतील त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील की देगलूरमधली ही ही कामं झाली पाहिजेत किंवा तुमच्या वॉर्डातली ही ही कामं झाली पाहिजेत?
हं, जे गरीब लोक आहेत त्यांना घरकुल आणि काही दुसरं काही जे आहेत अपंग आहेत त्यांना सगळं हे केलं तरच ते लोक मतदान करायला ठामपणानं करतील ना.
हं.
मग काय बी करणार गेल्यावर मग कशाला.
दोन डिसेंबरला नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे, तर तुम्ही यावर्षी मतदान करताय का?
हो, करतो.
अ, नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवार आहेत, तर अ, त्यापैकी तुला काय वाटतं की कोण निवडून यायला पाहिजे?
अविनाश निलमवार साहेब.
अच्छा, तेच का?
हो, काँग्रेस.
त्यां तेच का निवडून यावेत, कारण काय त्यामागचं?
ते चांगले कामं करतात, कधी पण टायमाला वेळेवर येतात, मदत करतात गोरगरिबांची.
हं. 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 अ, काका, दोन डिसेंबरला नगर परिषदेसाठी मतदान होतंय, तर अ, तुम्ही मतदान करताय का आणि मतदान करत असाल तर का करताय?
आम्ही सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही शिवसेना शिंदे गटाला भरघोस मताने विजयी करणार आहोत. कारण का एकनाथ शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं इतकं चांगलं वातावरण आहे की दीनदुबळ्यांचं सगळं लाडकी बहीण असेल आणि इतर योजना यांच्या माध्यमातून घरापर्यंत त्यांनी पोहोचलेले आहेत. त्यासाठी आम्ही ह्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसमध्ये शिवसेना शिंदे गटाला भरो जे बी जे जितकेही उमेदवार आहेत त्यांना आम्ही भरघोस मतांना डोर टू डोर जाऊन प्रत्यक्ष जाऊन भेटीगाठी करून आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या जे जितकेही उमेदवार आहेत त्यांना आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि नगराध्यक्ष पदाचे दावेदार बाळू काब्दे यांना बी आम्ही बऱ्यापैकी सगळ्या माध्यमातून ज्या वार्डामधून आहे त्या वार्डातून इतर बाकीचे इतर खाली नगरसेवक पदाचे दावेदार आहेत त्यांना पण आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करीत आहोत. प्रत्येक मतदाराला जाऊन घरोघरी जाऊन भेटत आहोत आणि आम्हाला आशा आहे की मतदारांनी, आम्ही सुद्धा एक मतदार म्हणून बोलत आहे आणि आम्हाला आशा आहे की जनतेने साहेबाच्या ह्याच्याकडून नेतृत्वाखाली इतकं काम केलेलं आहे की त्यांचं आज बी वारं आहे आणि पुढे बी राहणार आहे. याच्यासाठी आम्हाला शिवसेना शिंदे शिंदे गटाला जितके उमेदवार आहेत त्यांना आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
अ, तुम्हाला असं का वाटतं की देगलूरमध्ये शिवसेना शिंदे गट आला पाहिजे?
नाही नाही, पक्ष कुठलाही असो, पक्षाच्या माध्यमातून प्रत त्या त्या नेत्यामध्ये माणुसकी असली पाहिजे, माणूस ज माणसं जपले पाहिजेत. आणि हा माणूस असा आहे की प्रत्येक प्रत्येक मतदाराच्या हृदयामध्ये आहे आणि काम करण्याची वेगळी शैली आहे. म्हणून इतर योजना बी जी आहेत प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. लाडकी बहिणीची इतकी चर्चा आहे की भारतावर आदर्श घेण्यासारखा आहे. आणि बाकीच्या शेतकऱ्यांसाठी जे बी योजना आहेत ते टोटल त्यांच्या शेतकऱ्यांच्या शेता अकाउंटमध्ये जे बी त्यांचा लाभ आहे ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पडत आहे. त्याच्यासाठी आम्ही एक शिंदे गटाचे मतदार म्हणून आम्ही शिंदे साहेबाला त्यांचा हात बळकट करण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रत्येक क्षणोक्षणी राहा रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही फिरत आहोत आणि जेही जेही उमेदवार आहेत त्यांना आम्ही शंभर टक्के निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
तुम्हाला काय वाटतं की अ, ज्या शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत जयश्री काब्दे, अ, यांना टफ फाईट कोण देऊ शकतं?
नाही, जनतेचं कौल तर आहे मॅडम. आता कसं आहे, मैदानामध्ये उतरल्यानंतर प्रत्येकाने बाजी लावणारच आहे. आपल्या आपल्या पद्धतीने आपलं काम केलं पाहिजे. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी करू, आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही करणार आहेत. आता प्रत्येकाची वेगळी वेगळी शैली असणार आहे. कोण उमेदवार कोणाला आवडते, पक्ष कोणता आवडतो का, तो भाग वेगळा. आम्हाला एकच आव्हान आहे किंवा माझ्या माझ्या माध्यमातून बोलतो की आम्हाला जसं वाटलं पक्ष सोडा, पक्षाच्या माध्यमातून जो उमेदवार चांगला आहे आणि भविष्यात काम करेल, आता निवडून आलं पाच वर्ष कोणाला भेटणार नाही असं नाही की जो माणूस आहे आपल्याला आश्वासनं देतो तो पाळत नाही, नंतर पाच वर्षानंतरच भेटतो, तशा उमेदवाराला मी काहीच करणार नाही. यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदा शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही मतदान करून त्यांना आम्ही साथ देणारे, हात बळकट करणारे शिंदे साहेबांचे.
दोन डिसेंबरला देगलूर नगर परिषदेसाठी मतदान पार पडणार आहे. तर अ, ह्या वर्षी नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचे चार बहुचर्चित चेहरे आहेत, तर त्यापैकी कोणत्या पक्षाचा चेहरा नगराध्यक्ष म्हणून निवडून येऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं?
शिवसेना.
शिवसेनाच का?
हम्म.
म्हणजे त्यामागचं कारण काय?
त्यांच्या मागे लाडकी बहिणीचा सपोर्ट आहे ना.
अच्छा, बर.
हा.
मग तुम्हाला वाटतं की देगलूरच्या सगळ्या लाडक्या बहिणी एकनाथ शिंदेमुळे अ, शिवसेनेच्या ज्या कोणी उमेदवार आहेत जयश्री काब्दे यांना मत देतील?
हो.
अच्छा, बर. अ, यावर्षी आपण पाहतोय की अ, नगराध्यक्ष पदाचा जो चेहरा आहे देगलूरचा, अ, तो महिलेसाठी आरक्षित आहे. तर मग एक महिला म्हणून अ, अ, नगराध्यक्ष पदावर जे शहराचं सगळ्यात मोठं पद आहे तिथे एक महिला निवडून येईल, तर मग याबाबत तुम्हाला काय वाटतं की म्हणजे एक महिला निवडून आल्यानंतर शहरात याचा काय फरक पडेल?
महिलांची सुरक्षा, महिलांना काही कामगारांची गरज असेल तर हे करतील ना त्यांनी.
हम्म. अच्छा. दादा, दोन डिसेंबरला नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत, तर तू यावेळी मतदान करतोय का?
हां मॅडम, अवश्य करतोय.
अ, आता नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवार आहेत देगलूरमधून, तर अ, तुझी पसंती नेमकी कोणत्या चेहऱ्याला आहे?
चेहऱ्याला म्हणलं तर मॅम तसं त्याचं काहीच सांगू शकता येत नाही.
हं.
आपल्या चेहरा म्हणून आपण ते आता मतदान केलं ही आपली चूक आहे. आपण आपलं कसं आहे, आपल्या जनतेला, आपल्या फॅमिलीला म्हणा, आपल्याला कोणाला कोणाकडून सपोर्ट भेटेल, आपले कामं जे आहेत, आपल्याला इव्हन पुढे इन फ्युचर कोणतेही कामं पुढे पाहतो, आपले प्रॉब्लेम कोण सॉल्व करणार हे आता जनता बघून त्याचा चेहरा पासून आम्ही पण त्या जनतेमधले साथ आम्ही ते बघूनच आम्ही त्याचा पुढचा चेहरा आम्ही त्याचा डिसाईड करणार.
अच्छा, तरी मग तुला असं एखादा पक्ष किंवा अ, उमेदवारांची नावं आहेत तू घेऊ शकतोस, तुला काय वाटतं की म्हणजे आतापर्यंत देगलूरमध्ये कुणाचं काम चांगलं राहिलंय आणि त्यानुसार अ, जनता, देगलूरची जनता कुणाला निवडून देईल?
हम्म.
ह्याच्या पहिले तर आता काँग्रेसची सत्ता होती. काँग्रेसच्या सत्तामध्ये आमच्या मोगलाजांना बरेच काही कामं केले.
हम्म.
त्यासोबतच आता यावेळेस काँग्रेसकडून आम्हाला वाटलं नव्हतं की अविनाशदादांची आई त्यांनी थांबतील म्हणून, आणि देवाच्या कृपेने त्यांनी थांबलेत आणि त्यांनी आलेत पुढे.
हम्म.
इव्हन आम्ही मशनाजी मामा निलमवारलाही पहिलं आमचे वडिलांपासून त्यांना सपोर्ट होतं. आमचं वडिलांपासून आमची पूर्ण पिढीन पिढी त्यांना सपोर्ट केलेली आहे.
हम्म, हम्म.
त्यासाठी यावेळेस पण आम्ही अवश्य निलमवार परिवाराला सपोर्ट करणार.
आजोबा, दोन डिसेंबरला नगर परिषदेसाठी अ, मतदान होणार आहे आणि दोन हजार सोळा नंतर अ, इतक्या वर्षांनी अ, हे मतदान होणार आहे, तर तुम्ही यावर्षी मतदान करताय का?
करते हो.
तुम्ही?
आहे, मतदान आहे ना.
अच्छा, नगराध्यक्ष पदासाठी बहुचर्चित अ, चार असे चेहरे आहेत. अ, काँग्रेसकडून निलमवार आहेत, त्यानंतर राष्ट्रवादीकडून टेकाळे आहेत, अ, शिवसेना शिंदे गटाकडून जयश्री काब्दे आहेत आणि बीजेपीकडून भांगेंच्या पत्नी आहेत. तर मग या चेहऱ्यांपैकी अ, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे आतापर्यंत अ, कोणत्या पक्षाने देगलूरमध्ये चांगल्या प्रकारे काम केले आणि यावर्षी कोणता अ, पक्ष किंवा कोणता चेहरा समोर आला पाहिजे? तुम्ही सांगा काका.
नाही, अजून तर काय नक्की काय सांगू शकत नाही.
हम्म, हम्म.
नक्की काय सांगू शकत नाही. आता तर सुरू सुरुवात झाली आहे, आता प्रचार सुरू झालेला आहे.
हम्म.
पण पाच सहा दिवसानंतर चित्र स्पष्ट होईल आता.
अच्छा, तुम्ही प्रॉपर देगलूरचे?
प्रॉपर प्रॉपर देगलूरचे.
अच्छा, तर मग अ, देगलूरमध्ये आतापर्यंत कोणत्या पक्षाचं काम चांगलं राहिलंय अ, किंवा यापूर्वीचे जे नगराध्यक्ष होते त्यांच्यापैकी अ, कुणी जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष दिलंय आणि कुणी फक्त अ, निवडणुकीपुरतं अ, समोर येतं, काय म्हणाल तुम्ही?
नाही, याच्या अगोदरचे जे दोन्ही पक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेस, दोघेही चांगलं काम केले, तसं काय नाही.
हम्म, हम्म,
आता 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 नवीन आता अं, ते बी जे पीकडून आता पहिल्यांदा मला वाटतं टेकाळे काहीतरी उभा टाकलेले आहेत.
हम्म.
तर बघूच आता काय कसं होते. <laughs>
आजोबा, तुम्हाला काय वाटतं की अ, यावर्षी कोणता पक्ष स- नगराध्यक्ष पदावर दावेदारी निर्माण करू शकतो?
तर अर्ज वापस घेण्याची तारीख झाल्यानंतर जे काय उरतील त्याच्यामधून काही ठरतील. सध्या आताच फॉर्म सध्या हां बरं.
तरी म्हणजे चार बहुचर्चित चेहरे आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि बीजेपी आणि शिवसेना शिंदे गट यांची सर्वाधिक चर्चा होतीये, तर त्यापैकी कोण येऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
हं.
म्हणजे कुणाचं काम आतापर्यंत चांगलं राहिलंय आणि त्या उमेदवारांना जनता कौल देईल?
नाही, काम तर सगळ्यांचं समाधानकारक आहे जसं तसं त्या त्या पिरियडमध्ये.
हम्म.
पण माझं मत असं आहे की आता वर जर शासन भाजपचं असेल किंवा जे कोणतं मेजॉरिटी, तर त्या पक्षाचं आलं तर म्हणजे समन्वय साधता येईल.
हम्म. हम्म.
आर्थिक मागण्या वगैरे करण्याकरता, कोणत्या आपल्या मंजूर करून घेण्याकरता ते सोयीस्कर राहील.
हम्म. ओके.
असं अशा प्रकारचं आहे.
अच्छा, अ, जसं तुम्ही म्हणताय की बी जे पी आल्यानंतर म्हणजे विधानसभा आणि नगराध्यक्ष लोकल असल्यामुळे अ, संपर्क व्यवस्थित राहील, परंतु जे बी जे पीने जे कॅन्डिडेट दिलेले आहे ते ऑलरेडी इतर पक्षामध्ये होते आणि त्यांनी नुकताच पक्षप्रवेश केलाय, तर अ, त्या उमेदवाराबाबत तुम्हाला काय वाटतं?
पाहूया. हां, ते एकच आहे. हां, पक्षांतराचं हे तर बिमारी आहे, त्याचाही विचार केला तर आणखीन सगळं अनिश्चितच आहे. अजूनही आपण आज निवडून दिलं तर उद्या दुसऱ्या पक्षात जातील, तर ह्याचा पक्षांतरबंदी कायदा थोडासा कडक व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
हां, तुम्ही जेव्हा पक्षांतर करता तेव्हा आधीचा राजीनामा देऊन टाकावा, तर त्या पक्षाचाही आणि सगळ्याच गोष्टीचा निवडून आले ते तर काहीतरी होईल.
हम्म.
कारण याच्यातही मला विरोध आहेच.
हम्म.
पक्षांतर जे जातात इकडून तिकडे तिकडून सारखं, हे अत्यंत चूक पद्धत आहे.
हम्म. हम्म.
तर असं न व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
ओके. अ, एकीकडे आपण पाहतोय की सध्या लोकल बॉडी इलेक्शन म्हणजे स्थानिक अ, स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, परंतु अ, जे सत्ताधारी आहे सध्या भा- भाजप असो, त्यांच्यावर अ, विरोधक सातत्याने तुम्ही ई व्ही एम हॅक करताय किंवा वोटर्स तुम्ही अ, बोगस वोटर्स आणतायत असा आरोप होतोय. तर मग लोकल लेवलला म्हणजे देगलूरमध्ये अशा प्रकारे मतांमध्ये फेरबदल बघायला मिळू शकतो का? तुम्हाला काय वाटतं याबाबत?
नाही, मागच्यापर्यंत काही झालेलं नाही आणि पुढे माझं मत असे की होणार नाही. कारण बोगस मतदान कशावरून म्हणता तुम्ही? तुम्ही प्रत्येक स्टेजला आक्षेप घेऊ शकता, कारण मी शासकीय कर्मचारी आहे, निवडणुकीत ए टू झेड काम केलेलं आहे. तर बोगसपणाला वाव नाही करील तो जिम्मेदार राहील. हां, तर त्यावेळेस प्रत्येक आपल्या स्टेजला आक्षेप घेता येतो. तुम्ही सगळं होऊन गेला म्हणजे बोगस झालं, बोगस म्हणजे आपण हारलो म्हणजे बोगस, जिंकलो तर जिंदाबाद, हे हेही धोरण चुकीचं आहे.
अच्छा.
बोगस तर बोगस असं म्हणता येत नाही. प्रत्यक्षात तुम्ही आक्षेप घ्या, आक्षेप नोंदवा, तर तुमचं निराकरण तिथंच होत जाते, नाहीतर मग बरं आहे अशा पद्धतीने.
काका, तुम्हाला काय वाटतं, अ, देगलूर म्हणजे अ, राज्यभरात सगळीकडे, राज्यभरातच नाही तर भारतात सगळीकडे बोगस मतदानावरून टीका होतीये, तर देगलूरमध्ये बोगस मतदानाच्या शक्यता आहेत का?
ते बिलकुल नाही.
अ, का म्हणजे एवढा तुम्ही ठामपणे का बोलताय?
नाही नाही असं करतं आता हे, म, निवडणूक आयोगाचं इतकं चांगलं काम आहे, तर मला तर वाटतं हे जे विरोधी पक्ष लोक हे बोगस बोगस म्हणून आता आता बिहारचा परवा तुम्ही निकाल ऐकलात, तर मला वाटतं बोगस मतदान अं, असं काही होऊ शकत नाही खरं तर.
हम्म. अ, तर अशा प्रकारे एकूणच देगलूरकरांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यावरून आपण पाहिलं की अ, काहींच्या मनात अजून नगराध्यक्ष पदाचं चित्र काय असेल अ, याबाबत चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे. तर काहींचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष येईल, काहींचं म्हणणं आहे राष्ट्रवादी काँग्रेस अ, अ, तगडी फाईट देऊ शकतं. तर अ, काहींच्या अशा प्रतिक्रिया आहेत की आमदार भाजपाचे असले तरीही अ, भा भाजप ह्या पक्षाचा लोकल लेवलला जनसंपर्क कमी पडला आहे. भविष्यात अ, तीन डिसेंबरला कळेलच की नगराध्यक्ष पदासाठी देगलूरकरांनी अ, कुणाला कौल दिलेला आहे. अ, तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.